30-35 सहकारी आपण सर्व इथे उपस्थित आहात. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या धोरणांनुसार आपल्याला पक्ष बांधणी करायची आणि पक्ष बांधणी करत असताना साहेबांनी आपल्याला आदेश दिले की आपल्याला तरुणांना संधी द्यायची. आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब शशिकांतजी शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की आपल्याला पक्ष उभा करायचा. ज्यावेळेस मी जिल्हाध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली त्यावेळेस साहेबांचा माझा जो वैयक्तिक संवाद झाला त्याच्यामध्ये ते मला म्हटले, मंगेशजी तुम्ही एक काम करा, मी महाराष्ट्रभर तरुणांना घेऊन पक्ष बांधणार आहे आणि तुम्ही नवी मुंबईमध्ये पक्षाची बांधणी करा. पक्ष संक्रमण काळातून जात असताना, आणि संक्रमण हा शब्द मी मागे वापरला होता एकदा लिहिताना, संक्रमण काळ ज्यावेळेस असतो त्यावेळेस जास्तीत जास्त प्रगती होतं असं म्हटलं जातं, म्हणून तो शब्द खऱ्या अर्थाने संक्रमणामध्ये जास्त प्रगती होते. आणि पक्षाचं जे धोरण आहे तरुणांना संधी देणं, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मी स्वतःही लिहिलं होतं की 50% महिलांसाठी आपल्याला संधी द्यायची आणि त्याच्यासाठी मी स्वतः आग्रही असेल. म्हणजे तरुण महिला आणि तुमच्या सगळ्यांसारखे सहकारी आणि कार्यकर्ते जे पक्षाच्या सुरुवातीच्या काळापासून सोबत आहेत अशांना संधी देणं हे माझं कर्तव्य आहे. मी अगदी निष्ठेने तुम्हा सगळ्यांसाठी तिथे उभा राहणार आहे, काम करणार आहे. पक्षाची अपेक्षा एवढीच आहे की पक्षाने संधी दिल्यानंतर कधी थोडंफार प्लस मायनस जरी झालं तरी तुम्ही सगळ्यांनी पक्षासोबत राहावं, कारण पक्ष वाढतोय, पक्षाला नेतृत्व आहे. आज शिंदे साहेबांसारखं इतकं मोठं नेतृत्व आपल्यासोबत आहे. आपण खूप म्हणजे भाग्यवान आहोत की ते नवी मुंबईमध्येच राहतात. म्हणजे मी ते त्या दिवशी त्यांना म्हटलं, साहेब मी असा जिल्हाध्यक्ष आहे जिथे त्या जिल्ह्यामध्ये प्रदेशाध्यक्ष राहतात, म्हटलं माझं महत्त्व जरा थोडंसं जास्त आहे म्हटलं. हसायला लागले. म्हणजे आपल्याला लवकर ॲक्सेस आहे आणि आपली कामंही होतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली, म्हटले मी प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे तुम्ही कोणतीही कामं घेऊन या, मुख्यमंत्र्याचा जसा सरकार दरबारी शब्द चालतो तसा माझा प्रदेशाध्यक्ष म्हणून चालतो. त्या उपर ते मला असंही म्हणाले की तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, तुम्ही माझ्यासारखीच कामं करा, कोणी असेल आमदार कोणी असेल खासदार, म्हटलं घाबरायचं नाही. मी पण त्यांना सांगितलं, म्हटलं साहेब 10 कामं आणली तर माझा प्रयत्न असेल 10 व्हावीत, 8 व्हावीत, पण 6पेक्षा जास्त व्हावेत, म्हणजे मला 60% रेशो फर्स्ट क्लास मिळेल म्हटलं. म्हटलं त्याच्यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. सांगायचा उद्देश एवढाच आहे की पक्षाबरोबर निष्ठेने राहिलेले तुम्ही आणि मी देखील मी देखील अपक्ष लढलं तरी साहेबांचे आदेश होते तिसऱ्या दिवशी कुठे जायचं नाही, काही करायचं नाही. आणि ड्युरिंग माझ्या पूर्ण इलेक्शन प्रक्रियेमध्ये सुद्धा पक्ष माझ्यासोबत आणि माझ्या संपर्कात होता. हे मी पक्षाच्या प्रदेश कार्यालयातही सांगितलं आहे आणि इथेही तुमच्याकडे सांगतो. त्याच्यामुळे पक्षासाठी तुम्ही आणि मी निष्ठेने राहिलो आहे. असाच निष्ठावान अजून एक आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणजे नितीन खेडकर. अगदी आपले स्थानिक नगरसेवक सन्माननीय दिलीप शेठ बोराडे असतील, माझ्या भगिनी संगीताताई बोराडे असतील, यांच्या खांद्याला खांदा लावून, त्यांच्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून पक्षाची सेवा करणारा कार्यकर्ता म्हणून नितीनकडे पाहिला जातो. अगदी सुरुवातीच्या काळापासून ते आत्तापर्यंतच्या काळामध्ये जवळपास एक 17-18 वर्ष नितीन लहानाचा मोठा तर आमच्या समोरच झाला. मला आठवतं की 20-25 वर्षापूर्वी नितीन भाजी घेऊन अगदी आमच्या त्याचं भाजीचं दुकान असल्यामुळे तो यायचा. म्हणजे त्याला मिसरूड आमच्यासमोर फुटलं, लग्न झाली, पोरबाळा झाली, पण तो निष्ठेने बोराडे कुटुंबियांसोबत राहिला, पक्षासोबत राहिला, माझ्यासोबत राहिला. आणि म्हणून मग जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर बोराडे साहेबांची शिफारस होती, बोर्डे साहेबांची होती, साळुंकेंची होती, इथल्या स्थानिक जी नेते मंडळी आहेत त्यांच्याशी मी सल्लामसलत केली आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की नितीनला पुनश्च एकदा सानपाडा तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी द्यायची. नितीन, तुझं अभिनंदन.